आज केला पाणी होऊन तरणमाळपर्यंत एका आजारी व्यक्तींना आम्ही दवाखान्यात जवळी बांधून घेऊन गेलो त्यांची चार पाच दिवसापासून त्यांची खूप दब्बत खालवलेली होती आणि त्यांना आम्ही घेऊन त्यांना दवाखान्यात न्यायला ने गाडीच नेऊन ते रस्ताच नाही त्यामुळे आम्हाला रुग्णवाहिका येऊ शकली नाही आणि एवढं वीस किलोमीटर एवढं अंतर आहे का केला पाणी तर तोरणमाळ तर पूर्ण घोणाळ्या जंगलांमध्ये डोंगराळ या पायपाय पायी प्रवास नाही घेऊन गेलो आम्ही कारण की एवढं वर्ष होऊन गेले तरी देखील प्रशासनाने आमच्या काही लक्षच दिलं नाही एक मार्चला कलेक्टर आपला जिल्हा अधिकारी होले कलेक्टर साहेब आले होते तरी देखील त्यांनी आम्हाला सात दिवसाचे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला सात दिवसामध्ये आम्ही काही ना काही ते करू कशा तरी करून देऊ आणि पाण्याशी सुद्धा त्यांनी हे आश्वासन देऊन गेले सात दिवसाचं पाण्या पाण्याचं काही झालं नाही पाण्याचा काही पत्ता लागलेला नाही आणि रस्त्याचाही काही पत्ता लागेल ना कारण की आधी असे विकास मंत्री असेल कोणतंही प्रशासन असेल हो त्यांनी लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे व आमची समस्या सोडून द्यायला पाहिजेल एखाद्या वेळेस अशा घटना जर काही म्हणजे दुर्घटना घडली त्याचा जबाबदार प्रशासन राहील असं आम्ही स्पष्टपणे सांगतो कारण की एवढा पाठपुरावा हो करून देखील त्यांनी आमचं आमच्यासाठी काहीच करत नाही आहे त्यासाठी त्या प्रशासनाने आम्हाला एक विनंती आहे की कृपया आम्हाला रस्ता लव तात्काळ करून द्या द्यायला पाहिजे आणि असं भर उद्या भर पावसात आम्ही आजारी व्यक्तींना झोळी बांधून घेऊन जाणं म्हणजे हे खूप कठीण आहे